नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत चण्याची सुकी भाजी. त्यासाठी कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये तेल चांगलं तापल्यावर मोहरी, जिरं, हिंग ॲड केलं आहे, कढीपत्ता ॲड केला आहे. त्यानंतर फोडणी व्यवस्थित तडतडल्यावर त्यामध्ये एक कांदा ॲड केला आहे. हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचे तेलामध्ये. कांदा जरा नरम झाल्यावरती त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे आपल्याला. एक बटाटा घेतला आहे फोडी करून, तोही त्यात टाकायचा आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर एक 4-5 मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये सगळे पावडर मसाले ॲड करायचे आहेत. 1.5 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ. इथे मी मीठ कमी वापरलं आहे कारण चणे उकडताना त्यामध्ये मीठ ॲड केलं होतं. हेही सर्व व्यवस्थित कांदा टोमॅटोसोबत मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाफेवरती शिजत ठेवायचं आहे, जेणेकरून सुके मसाले शिजतील आणि बटाटाही आपला शिजेल. आता आपण बघू तर येस, इथे बघा तेल सुटले बाजूने. मसाला एकदा परत एकदा मिक्स करून घेऊया कांदा टोमॅटो बटाट्यासोबत आणि बघू बटाटा शिजला आहे का. तर हो, बटाटाही शिजला आहे. आपण इथे सगळं जे आहे मसाल्याचं मेन इन्ग्रेडियंट ते सगळं आपण वाफेवरती शिजवून घेतले, पाणी अजिबात वापरलं नाही आहे. जवळपास मला हे शिजवण्यासाठी एक 5 ते 8 मिनटं लागली हा मसाला शिजवण्यासाठी बारीक गॅसवर. मग आपण त्यामध्ये उकडलेले मोड आलेले चणे ॲड करू आणि त्यातच चण्याचे पाणी होतं चण्याचं तेही ॲड करू. खरं म्हणजे हा चण्याचा काढा खूप पौष्टिक असतो, जे चणे उकडताना आपण पाणी ॲड करतो. सो खोकला, सर्दी त्यासाठी आपण तो चण्याचा काढा घेऊ शकतो. सो आता हेही सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आपण एकदा चणे ॲड केल्यावर मोठ्या गॅसवरती हे शिजवून घेऊया. शिजत असताना हे जे पाणी आहे जे आपण चणे शिजवताना ॲड केले होते ते हळूहळू जसे जसे चणे आणि मसाला ग्रेव्ही मिक्स होतात, एकत्र शिजत जातात, तसं तसं ते पाणी आटत जातं.
सो ही झटपट अशी भाजी आहे. वर्किंग वुमन्सला वाटण नसेल तयार तर कांदा टोमॅटोवरती आपण हे करू शकता. खूप छान टेस्टी लागते ही भाजी. तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता, डाळ भातासोबतही खाऊ शकता. सो नंतर मी एक 5 मिनटं ही भाजी वाफेवर शिजवून घेतलेली आहे. त्यामध्ये नाही मी वाटण ॲड केलं आहे. सो तुम्ही बघतच असाल की भाजीचं जे पाणी आहे, जर रस्सा आपण जो म्हणतो तो तंतोतंत आहे. जसे चणे आहेत तेवढाच तो रस्साही दिसतो आहे. आपण परत एकदा मिक्स करून घेऊया. चणे तर ऑलरेडी शिजलेले होतेच, पण एकदा बघू की नक्की 100% शिजलेत ना. हो, तर हे शिजलेले आहेत पूर्णपैकी. अशावेळी आपण गॅस बंद करून कोथिंबीर शिवरू त्याच्यावरती. अशी प्रकारे आपली चण्याची सुकी भाजी तयार आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. झटपट आणि पटपट अशी मस्त चमचमीत चणाची सुकी भाजी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, कमेंट्स करा आणि नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटू.